कधीकधी आयुष्य आपल्याला असा धक्का देतं, ज्याने फक्त हृदयच नाही तर आत्माही तुटून जातो. आपण ज्या व्यक्तीसोबत भविष्यातील स्वप्न विणतो, ज्या आवाजावर, ज्या हास्यावर आपलं संपूर्ण जग उभं असतं, ती व्यक्ती अचानक एका क्षणात आयुष्यातून कायमची निघून जाते. आणि आपण अशा वळणावर उभे राहतो जिथे अंधार आहे, शांतता आहे, पण आशा कुठेच दिसत नाही. नंदाच्या आयुष्यातही असंच एक वादळ आलं, ज्यानं तिचं संपूर्ण विश्व कोसळलं. तिचं प्रेम, तिची स्वप्न आणि तिची ओळख सगळं हरवलं. पण हा शेवट नव्हता. आयुष्य हे तुटण्याचं नाव नाही, ते पुन्हा उभं राहण्याचं नाव आहे. आज आपण ऐकणार आहोत एका अशा मुलीची कथा, जिने दुःखाच्या खोल खाईत उतरून तिथे दडलेली अमृताची हिरवी वेल शोधली. ही आहे अमृतवेल, दुःखातून जन्मलेल्या नव्या जीवनाची कथा, तुटलेल्या मनाला पुन्हा जुळवण्याचा प्रवास आणि हरवलेल्या स्वतःला पुन्हा शोधण्याची ताकद. ही भावनिक मनाला भिडणारी यात्रा सुरू करूया. खिडकीबाहेर हलका पाऊस पडत होता. थेंबांच्या आवाजात एक उदास संगीत दडलेलं होतं. त्या शांत वातावरणात खिडकीत उभी राहून समोर पाहत होती नंदा. तिच्या डोळ्यांत रिकामेपणा होता, जणू काही आयुष्याने तिच्याकडून सर्व काही हिसकावून घेतलं होतं. काही काळापूर्वीच तिचं जीवन प्रेमाने, आशेने, भविष्यातील स्वप्नांनी भरलेलं होतं. शेखरसोबत तिने किती गोष्टींची स्वप्न पाहिली होती. एक घर, एक साधं जगणं आणि एक हसत खिदळत आयुष्य. एका क्षणात सर्व काही उद्ध्वस्त झालं. एका दुर्घटनेनं तिच्या मनाचा पाया उखडला. शेखरचं विमान कोसळलं आणि तिच्या आयुष्याचं जगच कोसळलं. त्या दिवसानंतर नंदाचं जगणं जणू थांबूनच गेलं. ती खोलीत बसून तासनतास भिंतीकडे पाहत राही. माई काही बोलल्या तरी तिच्या कानात पोहोचत नव्हतं. दादा जवळ बसायचे, तिच्या डोक्यावरून हात फिरवायचे. पण नंदाच्या अंतर्मनात उभं असलेलं वादळ कुणालाही दिसत नव्हतं. शेखरची आठवण म्हणजे आता एक असह्य वेदना होती. तिने स्वतःला जगापासून दूर केलं. तिला वाटू लागलं, आयुष्य संपलंय, काही उरलं नाही, काही अर्थ नाही. पण दादा शांत नव्हते. ते रोज तिच्याशी बोलत, कधी प्रेमाने, कधी रागाने, कधी आग्रहाने, पण नेहमी तिचं मन धरून ठेवण्याचा प्रयत्न करत. एक दिवस त्यांनी तिला एक पत्र दिलं. त्या पत्रात उपदेश नव्हता, दिलासा नव्हता, तर एक आर्जव होतं. नंदा, दुःखाला कवटाळून बसलीस तर ते तुला गिळून टाकेल. बाहेर पड, जग पहा, स्वतःला शोध. त्या शब्दांनी नंदाच्या अंतर्मनात कुठेतरी एक दरवाजा हळूच उघडला. तिने ठरवलं, काही दिवस घराबाहेर जावं, वातावरण बदलावं. दादा म्हणाले ते कदाचित खरं असेल. मन बदलल्याशिवाय आयुष्य बदलणार नव्हतं. नंदा तिच्या जुन्या मैत्रिणीकडे, वसुंधरेकडे जाण्याचा निर्णय घेते. वसुंधरा आता एका मोठ्या वाड्यात राहते. जहागीरदारिणी झाली आहे. आयुष्य श्रीमंतीने भरलेलं आहे. पण नंदाची अवस्था समजल्यावर ती तिला प्रेमाने बोलावते.
वाड्यातील पहिल्या दिवशी नंदाला एक विचित्र शांतता जाणवते. मोठा दरवाजा, अंगणातली झाडं, हवेतला सुगंध, पण मन अजूनही दुःखाच्या खोल गर्तेत. वसुंधरा नंदाला मिठी मारते. तू आलीस म्हणजे घर उजळलं. नंदा हलकसं हसते, तेही अर्धवट. त्या वाड्यात तिला भेटतो देवदत्त, वसुंधरेचा पती. शांत, सुसंस्कृत, पण डोळ्यांत एक गूढ अंधार. पहिल्याच भेटीत नंदाला जाणवतं, हा माणूस आतून काहीतरी घेऊन फिरतोय. काहीतरी तुटलेलं, काहीतरी दडपलेलं. दिवस जातात. नंदा आणि देवदत्त यांच्यात लहान संवाद सुरू होतात. पहिल्यांदा संकोचाने, नंतर सहजपणे. देवदत्त बोलतो तेव्हा त्याच्या आवाजात एक खोल थकवा जाणवतो. नंदा ऐकते, मनाने शांतपणे. एका दुपारी देवदत्त तिच्या शेजारी बसतो. तो म्हणतो, लोकांना वाटतं मी सुखी आहे, पण सत्य असं आहे की मी स्वतःलाच ओळखेनासा झालोय. नंदा त्याच्या डोळ्यांत पाहते. तेच भाव जे तिच्या मनातही वादळं निर्माण करतात, हरवलेपणा. दोघं एकमेकांच्या दुःखाला समजून घेऊ लागतात. नंदा देवदत्तच्या संघर्षात स्वतःचं प्रतिबिंब पाहते. देवदत्त तिच्या मनातील वेदनेची भाषा ओळखतो. त्यांच्यातलं नातं प्रेमाचं नाही, आकर्षणाचं नाही, ते दोन तुटलेल्या मनांचं साम्य आहे. वसुंधरा हा बदल पाहत होती, पण नंदा मर्यादा ओळखून राहत होती. तिला ठाऊक होतं, हे नातं दोघांनाही पुन्हा जखमी करू शकतं. एक संध्याकाळ. दोघं वाड्याच्या बागेत बसलेले. सूर्य मावळत होता. आकाश लालसर होतं. देवदत्त विचारतो, तू इतकी शांत कशी राहतेस? नंदा हलकसं हसते. असं नाही की मन शांत आहे, फक्त ते खूप खूप थकलंय. देवदत्त काही क्षण शांत राहतो. नंतर म्हणतो, बहुतेक आपण दोघं एकाच वाटेवर आहोत. फरक इतकाच की तू सावली शोधते आहेस आणि मी अजूनही थकलोय. ही वाक्यं नंदाच्या मनाला खोलवर भिडतात. दादा पत्रे पाठवत राहतात. त्यांचे शब्द तिला नवं भान देतात. दुःख तुझ्या जीवापेक्षा मोठं नाही. तुझ्यात अजूनही अमृत आहे, ते शोध. नंदा स्वतःतील बदल अनुभवू लागते. तिचं चालणं, बोलणं, हसणं बदलतं. ती स्वतःला पुन्हा ओळखू लागते. दुःखाने कोरड्या झालेल्या मनात हिरवे अंकुर पुन्हा फुटू लागतात. एका सकाळी ती स्वतःला म्हणते, मी पुन्हा जगणार आहे, कारण जीवन फक्त हरवणं नाही, ते पुन्हा शोधणं देखील आहे.
अमृतवेल फक्त एक कादंबरी नाही, तर नंदाच्या पुनर्जन्माचा प्रवास आहे.